शिवकालीन शस्त्रे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजवटीत वापरलेली विविध हत्यारे आणि शस्त्रांची माहिती. या काळात मराठा सैनिकांनी तलवार, वाघनख, कट्यार, बिचवा, ढाल, भाला, तोफा आणि बंदुकांसारखी शस्त्रे प्रभावीपणे वापरली. शिवकालीन शस्त्रांपैकी तलवार हा मराठा सैनिकांच्या नेहमी हाती असायचा. ती विविध प्रकारची असायची, जसे की धोप तलवार. नंतर वाघनख हे एक विशिष्ट शस्त्र होते, ज्यामध्ये वाघाच्या नखांसारखे टोकदार धातूचे भाग मुठीत लपवून ठेवलेले असत. कट्यार हे एक लहान पण प्रभावी शस्त्र होते, ज्याचा उपयोग जवळच्या लढाईत केला जात होता. बिचवा हा एक प्रकारचा दंड होता, ज्याला टोकदार धातूचे तुकडे लावले असत. ढाल ही संरक्षणासाठी वापरली जात होती, जी विविध प्रकारची असायची. भाला हा लांब टोकदार शस्त्र होता, जो दूरच्या शत्रूंना मारण्यासाठी वापरला जात होता. तोफा आणि बंदुका. मराठा सैनिकांनी परदेशी तोफा आणि बंदुकांचाही वापर केला, ज्यामुळे त्यांच्या ताकदीत भर पडली. इतर शस्त्रे. या व्यतिरिक्त मराठा सैनिकांनी गदा, खंजीर, भाला, बरी बर्ची, गोफन आणि धनुष्यबाण यांसारखी शस्त्रे देखील वापरली. छत्रपती शिवाजी महाराजांचे शस्त्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारण्यासाठी वाघनखे वापरली होती, जी आता लंडनमधील व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये आहे. त्यांच्याकडे एक खास तलवार होती, जी त्यांच्या पराक्रमाचे प्रतीक मानली जाते. Bureau report, Sahara Times News, Nashik.